आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य जे आहे, पाण्यासाठी कसरत करण्यासाठी अर्धा ते 1 किलोमीटर जाऊन पाणी आणावं लागते. महिलांना जीव मुठीत ठेवून असं पाणी शेंदावं लागते, जे की चिमुकलं लेकरं सोबत घेऊन या भागामध्ये महिलांना पाणी भरण्यासाठी यावं लागते. जे दृश्य आपण पाहत आहात कुठल्या दुर्गम भाग किंवा ज्या ठिकाणी विकास न झालेल्या अशा भागातला नसून हे जे गाव आहे नांदेडपासून 30 किलोमीटर अंतरावर जे मौजे बामणी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावातलं दृश्य आहेत. या गावामध्ये योजना तर झाल्या, पण फक्त कागदी आणि नावापुरत्याच योजना आहेत असं या गावातील लोकांचं म्हणणं आहे. या गावामध्ये आपण पाहू शकता चित्रामध्ये जे पाण्याच्या टाक्या आहेत गावामध्ये, एक सोडून दोन दोन या गावामध्ये पाण्याच्या टाक्या आहेत आणि योजना जे थातुरमातुर राबवण्यात आल्या, जी मागील योजना होती महाराष्ट्र ग्रामीण पेयजल योजना, त्यामध्ये सुद्धा या गावामध्ये टाकी बांधकाम करण्यात आलं, पण पाणीच त्या टाकीमध्ये सोडलं नाही. त्यामुळे लोकांना पाणीच अद्याप मिळालं नाही. मागील 40 वर्षापासून या गावामध्ये अशीच हीच अवस्था आहे, या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे. जे दुसरी जी आहे टाकीचं बांधकाम, ते म्हणजे जलजीवन मिशन अंतर्गत काम होत आहे त्याचं आहे. त्यामध्ये गावामध्ये चांगले CC रस्ते होते, ते पूर्ण उकरून टाकून प्रत्येक घरोघर नळ दिले, पण त्याही नळाला पाणीच नाही. योजनेच्या अभावी या गावामध्ये पाण्याच्या दुष्काळास जावं लागते असं ह्या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे. आपण एकीकडे म्हणतो की देश आपला प्रगतशील होत आहे, कोणत्या दृष्टीने प्रगतशील होत आहे हेही खूप महत्त्वाचं आहे. पण फक्त कागदपत्रे किंवा खर्चाच्या नावावर प्रगत होत असेल त्याला प्रगती म्हणलं जाणार नाही.
नाही, आता एकदा दोनदा ते त्याला येण्या गेलं, त्यानं दुरुस्त करून नेले आम्ही डबल.
करून गेले का? आडाचं शेंदून न्यावं, पाणी भराव. आता होते काय म्हाताऱ्या माणसाला शेंदून पाणी भराव?
नाही.
40 वर्ष झाले, आता काय होते?
तुमच्या?
हा, लग्न झालं तसं नाही हो.
मग?
पाणी आडाचच नाही तर.
आम्हाला नळच नाही.
नळ आता माझं वय किती झालं?
4 वर्ष झाले, 40 वर्ष झाले.
हो, 40 वर्ष झाले वाटायला लग्न होऊन.
पाणी शेंदून आहे, पाणीच आहे.
अंजनबाई दिगंबर तिला. आम्ही इथंच बामणी.
तुमचं?
40 वर्ष झाले.
का तुमच्या गावामध्ये?
हा, नाही नाही.
पाण्याची कशी व्यवस्था आहे मग सध्या?
आता हेच आडाचं पाणी शेंदून न्यावं लागलं.
मग असंच भरता?
हो, असंच पाणी.
म्हणजे आडाचं शेंदूनच पाणी आहे दरवर्षी?
हो.
तुम्हाला काय नाही तर?
आता सरपंचच कोण आहे की काय नाही की कोणाला आम्हाला सांगता येत नाही.
तुमच्या
नाही सर, झाकणं लावून नाही तर.
पाणी आहे की नाही?
नाही पाणी.
तुम्ही पाणी कुठलं आणता मग सध्या?
पाणी आडाच आणता आम्ही.
अच्छा, म्हणजे नळ जे आहे ते त्याचा काय उपयोग आहे का?
काही उपयोग नाही सर.
नाही, तुम्ही ते सांगू नका, विकत घेतले ते सांगू नका. सध्याचे जे आता जे जे झाले त्याच्यात
नाही, नळाला झाकणं लावून ठेवले तर.
माझं नाव विश्वजित आनंदा बत्तलवाड आहे. आमच्या गावामध्ये 10 वर्षापासून पाण्याची टंचाई आहे. पाणी आमच्या घरोघरी पाईपलाईन करून सोडलेले आहेत, मग पाण्याची काही <clears throat> पाणी पण येतच नाही. पण चेक केलं, चेक केल्याच्या नंतर त्यांनी येऊन बुच्च मारले नळाला. पाणी कुठल्याच पद्धतीचं चालू नाही आणि रस्ते उकरून ठेवलेले आहेत. म्हाताऱ्या माणसाला जाता येत नाही आणि कुठल्याच पद्धतीचं पाणी आमच्या गावाला नाही. आम्हाला अजूनही हिरीहून पाणी आणावं लागते. आता किती झालं उन्हाळा पडला तरी पाणी नाही घरी. आडायला हिरीला जाऊनच पाणी आणावं लागणार आहे आम्हाला. पाण्याची तर काहीच थोडी पण नाही.
विक्रम चंपती शिराळे, राहणार बामणी, तालुका कंधार येथील रहिवासी असून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बामणी या गावात कोट्यावधी रुपये निधी शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आला, पण या योजनेचे काम गुत्तेदार सरपंच यांना हाताशी धरून अधिकाऱ्यामार्फत जे काम एस्टिमेटप्रमाणे करण्यात यावे, पण या ठिकाणी अधिकारी दुर्लक्ष करत आहेत, कारण त्यांना आर्थिक माया या ठिकाणी मिळत आहे. या बामणी येथील जलजीवन मिशनचे काम बाचोटी या ठिकाणाहून पाईपलाईन करून या ठिकाणी एक जलकुंभ उभारण्यात आला, गावातील रस्ते उकडून टाकण्यात आले, असे मनमानी कारभार गुत्तेदाराकडून होत आहे. ज्या ठिकाणी 3 फूट पाईपलाईन खणायची आहे त्या ठिकाणी एकच फूट पाईपलाईन खोदण्यात आली आहे. त्यामुळे या कामाची केंद्रीय पथकामार्फत चौकशी करण्यात यावी, यासाठी जिल्हा परिषदेला मी मुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी पुरवठा अभियंता यांना निवेदन देऊन या कामाची चौकशी करण्यासाठी मी जिल्हापर्यंत बामणी येथील जलमिशन योजनेच्या कामाची केंद्रीय पथकामार्फत चौकशी होणार नाही त्या त्या ठिकाणी मी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करणार आहे.